वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवी होळकर जन्मोत्सवानिमित्त अहिल्या घाट रामकुंड येथे महाकुंभ. त्रिशताब्दी जयंतीनिमित्त खासदार राजाभाऊ वाजे व अण्णासाहेब मोरे, मुकुंदराजे होळकर साधुसंत उपस्थितीत अहिल्या आरती, गोदा आरतीने झाली आनंद यात्रेची सांगता. भारतभरातून साधुसंत आनंद यात्रेला उपस्थित. तीनशे मूर्ती वाटप संकल्पनिमित्त आनंद यात्रेची सांगता. समाधान बागल. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव सोहळा समितीचे संस्थापक अध्यक्ष समाधान बागल यांनी अनोख्या स्वरूपाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी केली. या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी तीनशे मूर्तींचे वाटप केले. एक गाव एक मूर्ती याप्रमाणे तीनशे मूर्ती वाटून तीनशे गावांमध्ये एकाच वेळी जयंती साजरी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तसेच तीनशे जागी जयंती साजरी होणार या आनंदात त्यांनी मागील तीन दिवसामध्ये अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी इंदोरचे सध्याचे युवराज यशवंतराजे होळकर यांच्या हस्ते त्यांना साखर वाटप करून आनंद यात्रेची सुरुवात केली. मागील तीन दिवसात जेथे जयंती तेथे साखर वाटप, आनंदाची साखर वाटून समाधान बागल यांनी आपली आनंद यात्रा साजरी केली. आणि या भव्य दिव्य आनंद यात्रेमध्ये ज्यांनी जिथे जिथे मूर्ती दिल्या व जिथे जिथे उत्तम स्वरूपात जयंती साजरी झाली त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन साखर वाटून आपला आनंद व्यक्त केला. या आनंद यात्रेदरम्यान नाशिक ते चांदवड असा संपूर्ण भागामध्ये ज्या ज्या गावांमध्ये मूर्ती वाटल्या त्या गावांमध्ये त्यांनी प्रवास केला. या आनंद यात्रेचे औचित्य साधले आणि तसेच आनंद यात्रेची सांगता करत असताना सालाबादाप्रमाणे याही वर्षी एकतीस मे रोजी संध्याकाळी रामकुंड नाशिक या ठिकाणी गोदा आरती व अहिल्या आरती विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.